पैठण तालुक्यातील खाम जळगाव शिवारात मुलानी वाडगाव जवळच्या सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील टाकाऊ रासायनिक औषधांचे विषारी द्रव्य मिश्रित पाण्याची बेजबाबदारपणे विल्हेवाट लावण्यासाठी परिसरात आणून सोडल्यामुळे विहिरींचे पाणी दूषित होऊन मानवी तसेच जनावरांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्यानं व शेती पिकांचं नुकसान झाल्याची तक्रार बिडकीन पोलिसात दाखल करण्यात येऊन महिना उलटूनही कंपनीवर कारवाई तर नाही, उलट कंपनी प्रशासनाकडून तक्रारदाराला जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा गंभीर आरोप उघडकीस आल्यानंतर खळबळ उडाली आहे. सदर घटनेबाबत तक्रारदार कृष्णा दशरथ शिंदे, राहणार ढाकेफळ, यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रार अर्जात म्हटलं आहे की, मी वरील ठिकाणी कायमचा रहिवासी असून माझी आई नामे शीलाबाई दशरथ शिंदे यांचे नावे मौजे खाम जळगाव, तालुका पैठण शिवारात गट नंबर 31मध्ये आमचे 1 एकर 20 आर क्षेत्र आहे. सदर शेतामध्ये एक पाण्याची विहीर असून सदर शेतामध्ये आम्ही सुमारे 450 मोसंबीचे झाडे लावलेली आहेत. आमचे शेतासमोरच्या शेतामध्ये सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही बी बियाणे तसेच रासायनिक औषधे तयार करणारी कंपनी आहे. सदर सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीपासून सुमारे 1000 ते 1200 फुटावर मौजे ढाकेफळ शिवारात शेत आहे. सदर शेतामध्ये घर असून कुटुंबियांसह घरात राहत आहे. तसेच सदर शेतात साग व इतर पिकांची लागवड केलेली आहे. सदर गट नंबरमधील शेतजमीन मिळकतीत एक पाण्याची विहीर असून सदर विहिरीच्या पाण्याचा वापर हा माणसांना पिण्यासाठी, अंघोळीसाठी तसेच जनावरांना पिण्याच्यासाठी पाणी आणि शेतीसाठी होत आहे. शेतासमोरील असलेली सिजेंटा इंडिया कंपनीचे कर्मचारी हे कायम त्यांच्या कंपनीचे टाकाऊ रासायनिक औषधांचे विषारी द्रव्य मिश्रित पाणी हे त्यांचे जवळपास शेतामध्ये सोडत असतात. सदरचे रासायनिक औषधाचे विषारी द्रव्य मिश्रित पाणी झिरपून शेजारील जमिनीत जात असून त्यामुळे आमचे शेतातील विहिरींचे तसेच आसपासच्या परिसरातील शेतातील विहिरींचे पाणी हे अत्यंत दूषित झालेले आहे. सदरचे पाणी पिल्यामुळे घरातील लहान लहान मुले तसेच इतर कुटुंबीय हे उलटी तसेच हगवण यांसारख्या आजारानं कायम आजारी पडत असतात. तसेच त्वचारोग होत आहेत. तसेच पाळीव पशुधन जनावरे देखील वारंवार आजारी पडत असून आरोग्य धोक्यात आलेले आहे. तसेच शेतातील फळबाग, मोसंबी, साग तसेच इतर पिकांवर दुष्परिणाम झाल्यानं झाडे व पीक सुकून गेल्यानं अपरिमित नुकसान झालेलं आहे. तसेच आमच्या जीवितास धोका निर्माण झाल्यानं येथे राहणं अशक्य झालेलं असून उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याबाबत सदर शेतकऱ्यानं कंपनीचे व्यवस्थापक श्री हिंगोले साहेब आणि कंत्राटदार धारक साहेब यांना समक्ष भेटून रासायनिक औषधांचे विषारी द्रव्य मिश्रित पाणी येथील परिसरात सोडू नका अशी विनंती केली असता त्यांनी हाकलून दिले. वरील घटनेची सखोल चौकशी करून कंपनीवर कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी कृष्णा शिंदे यांनी केलेली आहे.